नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आषाढ महिना चालू झाला आहे, बाहेर पावसाची रिमझिम चालू आहे, तर आषाढ तळायची वेळ आलेली आहे. आमच्या लहानपणी प्रत्येक वेळेला आषाढ महिन्यामध्ये आजी नेहमी kapnya हे आठवणीनं करायचीच, शिवाय धपाटेही असायचेच. तीच परंपरा आपल्याही मुलांना समजावी यासाठी मी नेहमी दरवर्षी kapnya आणि धपाटी हे पदार्थ करतच असते. आपण या kapnya गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या करत आहोत. या kapnya अगदी खुसखुशीत कुरकुरीत होतात आणि अजिबात वातड होत नाहीत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, टिप्ससह संपूर्ण रेसिपी आहे आणि अगदी khuskhushit kapnyaa तयार होतात. इथं आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपण अर्धा कप डाळीचं पीठ घालणार आहोत. मी दोन्ही पीठं न चाळताच घेतलेले आहेत, का तर कोंडा थोडाफार आपल्या पोटामध्ये जावा असं म्हणतात, यासाठी मी गव्हाचं पीठ बिनचाळताच घेते. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. गोड पदार्थ जरी असला तरी मीठ घालावंच लागतं, त्याशिवाय चव येत नाही. यामध्ये मी 1 चमचाभर सुंठ पावडर वापरलेली आहे. तुम्ही यामध्ये बडीशेप पावडर जरी वापरली तरीही चालू शकते. आता पिठामध्ये सुंठ पावडर आणि मीठ आणि हे दोन्ही पीठं आपण छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी आपण पारंपरिक पद्धतीनं हा पदार्थ करणार आहोत तरीही आपल्या kapnya अजिबात वातूड होणार नाहीत. इथं मी 1 ते 1.25 कप पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये साधारण मी 0.75 कप गूळ चिरून घेतलेला आहे. गोड तुम्हाला कितपत पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही गूळ घालू शकता. इथं मी 0.75 कप गूळ घेतलेला आहे. आता हे पाणी पूर्ण गूळ वितळेपर्यंत आपण उकळवून घेणार आहोत. गूळ वितळला की बंद करणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. एक निवेदन करते, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पदार्थ पाहता येतील. पिठामध्ये आपण 3 कप पळी तेल गरम करून घालणार आहोत. छोटी पळी तिळाची असती ते पळी आपण गरम करून घेणार आहोत आणि कडकडीत गरम तेल करायचं आहे. अगदी उकळेपर्यंत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण सगळ्या पिठावरती ओतून घेणार आहोत हे तेल. पिठावरती सगळीकडे तेल ओतून घेतल्यानंतर हे मोहन आपलं तेलाचं संपूर्ण पिठाला लागलं पाहिजे. सुरुवातीला हात नाही घालायचा, खूप गरम आहे तेल, तर आपण उलातण्यानं किंवा कुठल्याही पळीनं तुम्ही एकसारखं करून घ्यायचं आहे आणि नंतर हे मोहन पूर्ण पिठाला हाताने चोळून घ्यायचं आहे. हे जे तेल आहे हे संपूर्ण पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं पाहिजे, इतपत आपण सगळीकडे चोळून घेणार आहोत. बऱ्याच वेळेला बरेच जण काय करतात, यामध्ये मोहन घालतात आणि ते पिठाला चोळत नाहीत, आहे तसंच पीठ मिळतात, तर त्यामुळे तुमच्या kapnya कडक होऊ शकतात किंवा वातड होऊ शकतात. तुम्ही या पद्धतीनं जसं मी हातानं पीठ चोळत आहे, मोहन त्याला चोळत आहे आणि पिठाची मूठ झाली पाहिजे इतपत तुमचं मोहन त्या पिठामध्ये गेलं पाहिजे. आता हे गुळाचं पाणी अजूनही गरमच आहे, थोडंसं, खूप जास्त थंड करून घ्यायचं नाही, थोड्या गरम पाण्यामध्येच आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. मी गाळून घेत आहे, जेवढं लागेल तसं आपण यामध्ये घालत पीठ मळणार आहोत.
गुळाचं पाणी हे गरम पाणी करूनच त्याच्यामध्ये उकळवून गार करून मगच यामध्ये पीठ भिजवायचं असतं, नाहीतर त्यामुळे सुद्धा तुम्ही जर थंड पाण्यामध्ये गूळ वितळवला आणि त्यामध्ये जर तुम्ही तुमच्या कापण्याचं पीठ भिजवलं तरी तुमच्या kapnya वातड होऊ शकतात. कापणीचं पीठ हे थोडंसं कडकच भिजवायचं आहे. जेवढं पाणी लागेल तसं तुम्ही पाणी घालत पीठ भिजवायचं आहे आणि वरून थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आणि म्हणजे मग काय होतं, मग थोडंसं मऊ होऊन जातं पीठ. तेलाचा हात लावून आपण असंच पीठ 10 ते 15 मिनटं भिजत ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनटं साधारण झालेली आहेत. त्यानंतर काय होतं, थोडंसं आपला पीठ जरासं कडक होतं, कारण की गूळ कडक होत जातो, वितळलेला असतो त्यावेळेला पातळ असतं आणि त्यानंतर तो पीठ थोडं कडक होतं. तर तेलाचा हात लावून थोडंसं पीठ आपण मर्दून घ्यायचं आणि छोट्या छोट्या गोळ्या, चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा आपण करून घेणार आहोत. इथे मी दाखवले तेवढे आपण गोळे तयार करून घेणार आहोत आणि आता आपण लाटायला सुरुवात करणार आहोत. थोडं लाटून झाल्यानंतर वरून आपण थोडी खसखस टाकणार आहोत एका बाजूने आणि थोडं त्यावरती लाटून घेणार आहोत. खसखस पडू नये यासाठी सुरुवातीला आपण लाटून घेणार आहोत आणि मग दुसऱ्या बाजूने उलटून दुसऱ्या बाजूने आपण खसखस लावणार आहोत. सोनेरी रंगावरती पांढरी खसखस खूप सुंदर दिसते कापण्यांच्यावरती आणि चवीलाही खूप सुंदर लागते. कापणी ही चपातीपेक्षा थोडी जाड लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आपण लाटून झाले तर आता आपण याच्या kapnya पाडायला सुरुवात करूया. छान डायमंड शेपमध्ये आपण कट करून घेणार आहोत आणि साईडचे जर तुकडे पडत असतील ते तुकडे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसा शेप तुम्हाला द्यायचा आहे तसा शेप देऊ शकता, परंतु कापण्यांचा शेप हा साधारण डायमंडचाच असतो. छान अशा आपण kapnya आता कट करून घेतलेल्या आहेत. तर आता मी गॅसवरती तेल गरम करून ठेवलेलं आहे, ते आता आपण त्यामध्ये ते टाकणार आहोत. ह्या kapnya लगेच बिन तेलावरती किंवा बिन पिठाच्या आपण लाटूनसुद्धा अजिबात पोळपाटाला चिकटलेल्या नाहीत, अगदी सहजच सुरीनं लगेचच निघत आहेत. तेल आपलं तापलेलं आहे साधारण. आता आपण त्यावरती एक कापणी सुरुवातीला टाकून बघायची आहे. तेल गरम असेल, लगेच कापणीवरती आली तर आपल्या kapnya आता आपण सोडून देणार आहोत तेलामध्ये. एकदा kapnya वरती सगळ्या आल्या की थोडा गॅस कमी करून घ्यायचा, म्हणजे मग kapnya हे गव्हाच्या पिठाच्या आहेत तर आतून तळल्या गेल्या पाहिजेत. बऱ्याच वेळेला मग kapnya व्यवस्थित तळल्या गेल्या नाहीत तर मऊ पडतात किंवा त्या वातूड होऊ शकतात. यासाठी कमी गॅसवरती छान खुसखुशीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत.
kapnya खुसखुशीत होण्यासाठी त्याचं पीठ पण व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे, मोहन व्यवस्थित पिठाला लागलं गेलं पाहिजे, तसेच त्या व्यवस्थित तळल्याही गेल्या पाहिजेत. तळल्याही जर कच्च्या ठेवल्या किंवा आतून तळल्या गेल्या नाहीत तर त्या मऊ पडतात किंवा वातड होऊ शकतात किंवा खुसखुशीत होणार नाहीत. छान अशा ब्राऊन किंवा तुम्ही सोनेरी रंगावरती आपण अशा kapnya तळून घेतलेत छान. तर मी ते एक सेटअप तयार केला आहे, खाली पातेले ठेवले आणि वरती आपण पुरणाची चाळण असते त्यामध्ये मी काढून घेत आहे kapnya की एक्सेस जे ऑइल असेल ते खाली त्या पातेल्यामध्ये जमा होईल. पाहू शकताय आपल्या kapnya अजिबात तेलकट झालेल्या नाहीत आणि अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशा आपल्या kapnya तयार झालेल्या आहेत. आता मी दुसऱ्याही kapnya सगळ्या लाटून घेणार आहे. त्यावरती मी थोडेसे तीळ टाकणार आहे. तिळांनाही kapnya सुंदर दिसतात आणि चवीलाही सुंदर लागतात. तुम्ही अशाच पद्धतीनं पांढरे तीळ किंवा खसखस जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही टाकून छान kapnya बनवू शकता. अशाच पद्धतीनं आपल्या सगळ्या kapnya तयार झालेत. आवाजावरून समजलं असेल तुम्हाला आपल्या kapnya किती कुरकुरीत झालेले ते. काय मग या आषाढ महिन्यात तुम्ही अशाच kapnya बनवताय ना? मुलांच्यासाठी अत्यंत पौष्टिक असा हा घरातील गुळाचा पदार्थ आहे. शिवाय हे घरामध्ये गव्हाचं पीठ आपण वापरलेलं आहे, त्यामुळं डब्यामध्ये देण्यासाठी ह्या kapnya किंवा संध्याकाळच्या वेळेला चहाबरोबर खाण्यासाठी अतिशय उत्तम पदार्थ आहे हा. कापण्यांची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका चमचमीत नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.